So it's midnight 2 AM now आणि मी अजून जागी आहे. मला झोप खूप आली आहे, मी खूप दमली आहे, मला झोपायचं पण आहे, पण झोपायचा प्रयत्न केल्यावर मला झोप पण लागत नाही आहे. त्यामुळे नुसतंच पडून राहून काय करू म्हणून आता उठून मी कामाला लागणार आहे. तसंही नवरात्राचा पहिला दिवस सुरू झालेला आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. आता सगळे कामं करून 2 तासात तसंही ब्रह्ममुहूर्त होतो आहे. स्नान आदी नित्यकर्म करून मी पूजा करायला बसणार आहे आणि त्यानंतर सप्तशतीचा पाठ करणार आहे.
मग काय, उरली सुरली झोप घालवण्यासाठी मस्तपैकी ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर घेतली आणि त्यानंतर देवाचं नाव घेऊन कामाला सुरुवात केली. तर सर्वात आधी जो गॅलरीचा स्पेस आहे तो झाडून घेतला, मग जिना झाडून घेतला आणि त्यानंतर मग घरातला झाडू मारला, बाहेर फरशी पुसून घेतली आणि त्यानंतर मग घरातली पण फरशी पुसून घेतली आणि मग मस्तपैकी रांगोळी काढली.
फायनली 1.5 तास इन्व्हेस्ट केल्यानंतर माझी रांगोळी बनवून आता रेडी झाली आहे. पहिल्यासारखी प्रॅक्टिस नाही राहिली रांगोळीची, त्याच्यामुळे वेळ खाऊ काम आहे. आता मी पुढच्या कामाला लागते.
आणि मग उर्वरित छोटी मोठी कामं आवरून मी स्नान आदी नित्यकर्म करून घेतले आणि काल आणलेलं पैंजणसुद्धा परिधान केलं. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देवी प्रवेश करावी म्हणून दारातलं वातावरण छान असावं आणि दार स्वच्छ असावं म्हणून मग मी उंबऱ्याची पूजा करून घेतली, दाराची पूजा करून घेतली आणि मग देवपूजेला लागले. प्रथम वंदनीय देवता गणेश, कुलदेवता आणि इष्टदेवता या सर्वांना स्मरून आणि पूजा करून घेऊन मी संकल्प घेतला आणि सप्तशती ग्रंथाच्या पठणास सुरुवात केली. तदनंतर जप आणि आरती करून घेतली. That's it for the day.
आपणा सर्वांना घटस्थापना आणि आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.